ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडले असून त्यांची सुरक्षा महत्त्वाची आहे. ज्या नागरिकांनी नियमांचे पालन न केल्यास कारवाई म्हणून पोलीस रस्त्यावर अनेक ठिकाणी नाकाबंदी लावून उभे आहेत. थर्टी फर्स्टच्या पार्ट्यांवर नवी मुंबई पोलिसांची करडी नजर आहे. रेव पार्टी, ड्रग्जचे सेवन यासारख्या घटना नवी मुंबईतील फार्म हाऊसवर घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नवी मुंबई पोलीस दक्ष असून या कामगिरीत स्वतः नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सामील झाले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कशा प्रकारे सुरक्षा असेल, किती पोलीस तैनात केले, ज्या ठिकाणी ड्रग्ज रेव पार्टी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी साध्या कपड्यात पोलीस तैनात केले आहेत. यासह पोलीस बंदोबस्त कसा आहे याची संपूर्ण माहिती मिलिंद भारंबे यांनी दिली.
तर काय सांगाल, थर्टी फर्स्ट सुरू आहे, म- मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे पोलीस?
अ, नववर्षाचं स्वागत करण्यासाठी बरेच लोक रस्त्यावर दिसत आहेत आता. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता फिरणं झालं, अ, काही हॉटेल्स आणि मॉल्स आणि या ठिकाणी पण बरीच अ, गर्दी बघायला मिळालेली आहे. खाण्याची जागा आणि एन्जॉयमेंट करण्यासाठी काही छोटे छोटे कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत काही हॉटेल्समध्ये. त्या ठिकाणी पण बरेच लोकांची गर्दी आता वाढत चाललेली आहे. तर अ, पोलिसांचा संपूर्ण नवी मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अ, बंदोबस्त लागलेला आहे. ठिकठिकाणी फिक्स पॉईंट्स आहेत, पेट्रोलिंग्स आहेत, जेणेकरून लोक जे काही बाहेर सेलिब्रेट करण्यासाठी निघत आहेत त्यांना एक सुरक्षित वातावरण मिळावं. ॲट the same time कोणी अ, दारूच्या नशेमध्ये जाऊन अ, स्वतःचं स्वतःला काही इंजुरी होऊ नये किंवा इतरांनाही अ, काही इंजुरी करू नये यासाठी आम्ही ठिकठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह च्या केसेस सुद्धा आपण अ, सर्वत्र करीत आहोत.
किती प्रमाणामध्ये बंदोबस्त लावण्यात आला?
आपलं साधारण एक अडीच हजाराच्या सुमारास अ, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये बंदोबस्त डिप्लॉईड आहे.
पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फार्म हाऊसेस वगैरे आहेत, तिकडे काय प्रकारची व्यवस्था?
पनवेल अ, झोनमध्ये बरेचसे फार्म हाऊसेस, रिसॉर्ट्स आहेत, अ, काही प्रायव्हेट बंगलोज पण आहेत, त्या ठिकाणी पण लोक येऊन सेलिब्रेट करत असतात आणि त्या साईडला पण बरेच लोकांचं ची वर्दळ आपल्याला बघायला मिळते आहे आणि त्यांना सुद्धा आपण अपील केलेलं आहे. बऱ्याच अ, सर्वच ऑलमोस्ट रिसॉर्ट्सला आणि काही प्रायव्हेट बंगल्यांमध्ये पण ज्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या पार्टींचं नियोजन केलेलं आहे, पोलीस अ, तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि आपण त्यांना अपील केलेलं आहे की आपण निश्चित एन्जॉय करा, फक्त नियमांमध्ये राहून आपण एन्जॉय करा, जेणेकरून आपलं अ, आपल्यालाही अ, ते चांगलं आहे आणि इतर अ, नागरिकांसाठी सुद्धा ते चांगलं असेल.
सर्वात गंभीर आणि अ, म- महत्त्वाचा मुद्दा आहे की कोरोना पुन्हा एकदा फोफावतोय, अशा बाबतीमध्ये काही इन्स्ट्रक्शन वगैरे?
माझ्या मते कोरोनाचा प्रादुर्भाव पसरू नये ह्यासाठी ज्या गोष्टी शासनाने पण सर्वांना अपील केलेल्या आहेत आणि आवश्यकतेप्रमाणे प्रत्येकाने आपापली तब्येत सांभाळून जे कोरोनाचे जे नियम आहेत त्या नियमावलीचं पालन आपण करावं.
Thank you.